नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर डोसा तर तुम्ही खूप वेळा खाल्ला असेल, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही डोसा बनवला तर तो कुरकुरीत आणि नक्कीच टेस्टी होणार आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्या ठिकाणी आपण इडली रवा घेतलेला आहे दोन कप. मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल इडली रवा? हो, आपण इडली रव्यापासूनच डोसा बनवणार आहोत. तर इडली रवा फक्त इडलीसाठी न वापरता डोशासाठी कसा वापरायचा हे आता आपण बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण दोन कप इडली रव्यासाठी एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि पाव कप चणा डाळ घेतलेली आहे. तसेच मेथी दाणा घ्यायचा आहे आपल्याला ह्या ठिकाणी एक चमचा. आणि हे सगळं आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे सगळं वेगवेगळं सुद्धा भिजत घालू शकता, पण मी हे सगळं एकाच ठिकाणी भिजत घातलेलं आहे. एका ठिकाणी भिजत घातल्यामुळे ते फर्मंट खूप छान होतं. उडदाच्या डाळीमुळे फर्मंटेशन छान होतं. आणि हे सर्व धुताना एक काळजी घ्या, पाणी थोडं स्थिर होऊ द्या आणि नंतर ते पाणी निथळून काढा, कारण की ह्या ठिकाणी आपण इडली रवा वापरलेला आहे तर तो पाण्यासोबत खाली जाण्याची शक्यता असते, म्हणून थोडं स्थिर होऊ द्यायचं आणि नंतरच त्यातलं पाणी आपल्याला ओतायचं आहे. तर आता ह्या ठिकाणी आपण दोन वेळा धुवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडं वर राहील एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक पाच ते सहा तास हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, सात ते आठ तास झालेले आपल्याला हे भिजत घालून. तर आता एका मी होलवाला दांडा घेतलेला आहे आणि त्या दांड्यानी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आणि तांदूळ काढून घेणार आहोत आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे, एकदम बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरला ग्राइंड करताना ह्यामध्ये थोडंसं वर पाणी असलं पाहिजे, पण खूप जास्त पाणी असता कामा नये, मग ते मिक्सरच्या बाहेर जाण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने थोडंसं वर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि नंतर हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिक्सरला ग्राइंड केल्यानंतर हे आता दुसऱ्या एका मोठ्या भांड्यात आपण काढून घेणार आहोत, कारण की हे आता फुलणार आहे. तर ह्याची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. इडली रवा जेव्हा आपण भिजत घालणार आहोत तर तेव्हा तो सुद्धा त्याचा दाणा फुलणार आहे, त्यामुळे मिक्सरला लावलं की तो सुद्धा अशा पद्धतीने छानपैकी बारीक होणार आहे.
साधारण
दोन माणसांचा जर पोटभरीचा नाश्ता आपल्याला बनवायचा असेल तर दोन कप रवा आणि एक कप उडदाची डाळ हे दोन वेळा ह्यामध्ये नाश्ता होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपलं पीठ छानपैकी फर्मंट झालेलं आहे, अशी त्याला छानपैकी जाळी धरलेली आहे.
आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्यामध्ये एक ते दीड चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला एकाच दिशेने खूप छान फेटून घ्यायचं आहे, एकाच दिशेने फेटायचं आहे. त्यामुळे पिठाला खूप छान जाळी धरते जेव्हा आपण डोसा करतो तेव्हा. ह्यापासून तुम्ही डोसासुद्धा करू शकता किंवा आंबोळीसुद्धा करू शकता. दोन्ही पदार्थ ह्यापासून आपण तयार करू शकतो. तर ह्यासाठी वेगळं पीठ भिजत घालण्याची, वेगळं पीठ तयार करण्याची काही एक गरज नसते. तर आता आपण चटणी बनवून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे, तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. साधारण एक वाटीभर कोथिंबीर स्वच्छ नीट करून धुवून यामध्ये आपण घालणार आहोत. तसेच थोडेसे पुदिन्याची पानं पण यामध्ये आपण घातलेली आहेत. थोडंसं दोन इंच आलं घालून घ्यायचं आहे ह्यामध्ये आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या पण आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि नंतर हे खूप छान मिक्सरला लावून घ्यायचं आहे. खूप छान पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. तर आता आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे ते. आता आपण एक भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे आपण आणि तो कांदा ह्यामध्ये खूप छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, चांगला लालसर होईपर्यंत. आता ह्यामध्ये आपण मिरची क्रश करून टाकलेली आहे, तसेच आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. थोडीशी मी या ठिकाणी जिरे पावडर आणि धणे पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता हा कांदा आपण तेलावर थोड्या वेळ परतून घेणार आहोत आणि नंतर ह्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत परत आपल्याला. तर ह्या ठिकाणी गरम मसाला टाकलेला आहे आपण एक टेबलस्पून, तसेच हळद टाकलेली आहे एक टेबलस्पून, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि साखरसुद्धा चवीनुसार घालून घ्यायची आपण ह्यामध्ये. आता आपण उकडले होते चार ते पाच बटाटे, ते छानपैकी सोलून कट करून घेतलेले आहेत. तर ते बटाटे पण आपण ह्या ठिकाणी घालून घेतलेले आहे आणि आता हे सगळं खूप छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. बटाट्याची सुकी भाजी करताना ह्या ठिकाणी एक टीप लक्षात घ्या. बटाटे जेव्हा आपण कट करतो तेव्हा एकदम छोट्या छोट्या फोडी करा त्याच्या, कारण मोठ्या फोडींना तिखट मीठ हळद हे लागत नाही आणि मग ती भाजी चांगली लागत नाही. जेवढ्या तुम्ही छोट्या फोडी कराल तेव्हा तेवढं त्यांना छान तिखट मीठ लागतं आणि छान पद्धतीने ती भाजी होते. तर भरपूर सारी कोथिंबीर आपण ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर ह्यामध्ये तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. दोन मिनटं ही भाजी अशा पद्धतीने आपल्याला खूप छान परतून घ्यायची आहे आणि झाकण टाकून ही आपल्याला खूप छान एक ते दोन मिनटं वाफवून घ्यायची आहे. आता आपण वाफवून घेतलेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता किती छान वाफ आलेली आहे त्याला. तर अशा पद्धतीने ती परत एकदा परतून घ्यायची आहे, म्हणजे खाली लागलेली नसावी ती भाजी. आणि परत आपल्याला झाकण ठेवून परत दोन मिनटं आपल्याला ही परतून घ्यायची आहे.
तर ह्या ठिकाणी आता आपली भाजी झालेली आहे, चटणी पण मिक्सरला झा लावून झालेली आहे. तर आपण ह्या ठिकाणी आता लोखंडाचा तवा छानपैकी तापवून घेतलेला आहे आणि तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. तर आपण ह्या ठिकाणी पीठ अशा पद्धतीने टाकून खूप छान पसरवून घ्यायचं आहे, हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे आणि पसरवताना एकदम इव्हनली स्प्रेड करायचं आहे आपल्याला. जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ ह्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तवा खूप जास्त तापलेला पण नाही पाहिजे आणि खूप थंडही नाही तवा पाहिजे, मीडियम तवा पाहिजे. आणि आता आपण अशा पद्धतीने ते एक झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे त्याची. तर तुम्ही बघू शकता एक मिनिटभरच वाफ काढायची आहे आणि नंतर ह्याला तेलाने किंवा लोण्याने कशानेही तुम्ही ग्रीस करू शकता. तर मी तेलाने ग्रीस केलेलं आहे ह्या ठिकाणी. तर आता बघू शकता आपला खूप छान डोसा तयार झालेला आहे, तव्यापासून खूप छान सुटलेला आहे हा डोसा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला हा परतवून दाखवते गोल करून ह्या ठिकाणी कसा क्रिस्पी आणि कडक झालेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर आता हा ओपन करून परत आपण ह्याच्यामध्ये थोडीशी भाजी घालून घेणार आहोत अशा पद्धतीने, म्हणजे हा हॉटेल टाईप आपल्याला तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण भाजी घालून घेतलेली आहे. ह्यावर तुम्ही चटणी वगैरे सुद्धा पाहिजे तर लावू शकता. आणि परत हा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बघू शकता आपला हॉटेलसारखा डोसा तयार झालेला आहे. परत एक करून बघूया आपण ह्या ठिकाणी. परत एक आपल्याला लॅडल पसरवून घ्यायचा आहे. यासाठी मी हे खास चमचा ॲमेझॉनवरून मागवलेला आहे आणि त्याच्यासोबतच जो मी उलथना वापरला होता तो सुद्धा ॲमेझॉन व वरून ह्या तव्यासोबतच मागवलेला आहे. हा चमचा खालून फ्लॅट आणि वाटीसारखा असल्यामुळे ह्याच्यानी खूप छान पसरवलं जातं बॅटर आणि परफेक्ट मेजरमेंटही कळतं की तुम्हाला केवढा डोसा हवा आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते कमी जास्त करू शकता. तर हा पण बघा डो डोसा आपल्याला छानपैकी कुरकुरीत झालेला आहे, तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी. आपण ह्यावर सुद्धा थोडीशी भाजी पसरवून घ्यायची आहे आणि छानपैकी ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. आता आपला डोसा तयार झालेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण चटणीला तडका देऊन घेणार आहोत. तर एका पॅनमध्ये आपण तेल तापवून घेतलं, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची घालून घेतली, थोडेसे पांढरे तिळे घालून घेतले, हळद आणि हिंग घालून घेतली आणि मिरचीला छानपैकी तडका देऊन घेतलेला आहे आपण ह्या ठिकाणी. तर हेच बॅटर जर आपण थोडंसं जाडसर पसरवलं तव्यावर तर त्याची आंबोळी तयार होते. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी तयार झालेली आंबोळी या प्लेटमध्ये सर्व करून दाखवते तुम्हाला किती छान झालेली आहे आणि त्याला किती छान जाळी आलेली आहे बघा. तर अशी माझ्या पद्धतीने तुम्ही सुद्धा कुरकुरीत डोसा कि किंवा कुरकुरीत आंबोळी दोन्ही करून बघा. तुमची सुद्धा रेसिपी माझ्यासारखीच झाली का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.